सेनगाव तालुक्यातील आडोळ येथील जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेमध्ये शिक्षकांअभावी विद्यार्थ्यांचे मोठ्या प्रमाणात शैक्षणिक नुकसान होत असल्यामुळे तात्काळ शिक्षकांची नियुक्ती करण्याची मागणी आज दिनांक 26 जून वार बुधवार सकाळी 10 वाजता शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सतीश खिल्लारे यांच्यासह ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आली. आडोळ येथे इयत्ता पहिली ते चौथीपर्यंत जिल्हा परिषदेची शाळा असून विद्यार्थी संख्या जवळपास 75 आहे. तर शिक्षकांची काही पदे रिक्त असल्यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत असल्यामुळे तात्काळ शिक्षकांची नियुक्ती करावी, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सतीश खिल्लारे यांच्यासह ग्रामस्थांनी दिला आहे.
सतीश ज्ञानदेव खिल्लारे, केंद्रीय प्राथमिक शाळा आडोळ, शालेय शिक्षण समिती अध्यक्ष. आमच्या शाळेमध्ये 74 ते 75 विद्यार्थी संख्या असून प्रथम 3 शिक्षक होते, आता एक त्यामधून एका शिक्षकाची बदली झाल्यामुळे आणि केंद्रीय शाळा असल्यामुळे एका शिक्षकावर 4 वर्गाचा भार पडत आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांचे अतोनात नुकसान होत आहे. या नुकसानीस सर्वस्वी शासन जबाबदार आहे. एका शिक्षकाची तातडीने पूर्तता करून द्यावे ही शासनास मी विनंती करतो.